Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
सायबर गुन्हेगार नागरिकांची वेगवेगळ्या प्रकारे फसवणूक करत आहे. पोलिसांकडून आवाहन करून देखील नागरिक सायबर चोरट्यांच्या भूलथापांना बळी पडत असून त्यांची लाखो रुपयांची फसवणूक होत असल्याचं समोर आलंय. सायबर गुन्हेगारांनी एका ज्येष्ठ नागरिकाला जास्त परतावा देण्याचा आमिष दाखवून पंधरा लाख ऐंशी हजार रुपयांची आर्थिक फसवणूक केली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर येथे राहणाऱ्या सहासष्ट वर्षीय ज्येष्ठ नागरिकानं शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सायबर गुन्हेगारांनी सुरुवातीला ज्येष्ठ नागरिकासोबत फोनवर ओळख केली, त्यानंतर त्यांचा विश्वास संपादन केला. जादा परतावा मिळवून देण्याचा आमिष दाखवून त्यांना पैसे गुंतवण्यास सांगितलं. त्यानुसार फिर्यादी यांनी सायबर चोरट्यांना दिलेल्या बँक खात्यात पैसे जमा केले, मात्र त्यानंतर कोणताच परतावा किंवा गुंतवलेली रक्कम परत मिळाली नाही. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक विपिन हसबनीस करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.